गणेश नाईकांनी असं म्हटलं की मी तुमचं टांगा पलटीन घोडं फरार करीन. विचार करा, हे टांगा पलटी घोडं फरार जर शब्द आपल्या नेत्याबद्दल आले असते तर आपण आतापर्यंत घरात घुसलो असतो. ज्या अर्थी यांचे सगळेच्या सगळे लोक बॅकसीट घेऊन बसतात आणि आपल्या नेत्याचा टांगा पलटी करणाऱ्या माणसाला पलटून उत्तर सुद्धा देऊ शकत नाहीत, ते बाळासाहेबांच्या विचारांचे वारसदार कदापि असू शकत नाहीत. मी जरा दुसरं उदाहरण सांगितलं पाहिजे की ते म्हणतायत की नाही नाही आम्ही बाळासाहेबांच्या विचारांचे, तर एकमेव द्वितीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असं म्हणतात की कायम मुंबईवर शिवसेनेचा, मुंबई बीएमसीवर शिवसेनेचा भगवा फडकायला हवा. आता किती दुर्दैवी परिस्थिती आहे की भाजपचा महापौर होण्यासाठी अवघी शिंदे सेना कामाला लागलेली आहे. त्यांच्या पक्षाचा महापौर करण्यासाठी नाही, भाजपचा महापौर करण्यासाठी ते सगळे आपली ताकद पणाला लावत आहेत. आणि किती स्वाभिमान गहाण टाकावा की जिथे तिथे जे होर्डिंग लागलेले आहेत, हे जर होर्डिंग नीट बघितले तर भाजपा महायुती इथे तरी त्यांनी बाण लावलाय, तिकडे मुंबईमध्ये तर जेवढे काही बॅनर लागले त्या बॅनरवर ना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा फोटो, ना धर्मवीर आनंद दिघेंचा फोटो, ना एकनाथ शिंदेचा फोटो, ना धनुष्यबाणाचं चिन्ह, काहीच नाही, फक्त भाजप महायुती. कुठे आहे स्वाभिमान? कुठे गेला तो विचार? आणि ही सगळी माणसं आपल्याला शहाणपण सांगताहेत.